अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. guru नसावा फक्त नावापुरता, guru नसावा फक्त नावापुरता, guru असावा माझ्या स्वामीसारखा. सुख असो वा दुःख असो, सदैव पाठीशी उभा असणारा, सदैव पाठीशी उभा असणारा. हे मना, कितीही संकटे आली तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाची स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे आणि ह्याच शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत आपल्याला डोके ठेवायला. होणार नाही कधीच अनर्थ जर सोबत असतील श्री स्वामी समर्थ. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकटे देत असते, ते फक्त आपलं कोण आणि परक कोण हे ओळखण्यासाठीच. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा 108 वेळा जयघोष करायला विसरू नका आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जो माझ्या गुरुचा जप करेल त्याच्या पुढे मागे माझे guru असतील. माझे भक्तांनी स्मरण केल्यास त्याचे सर्व कामे माझे स्वामी करतील, त्यांना स्वामी प्रचिती देतील. आणि आजही हे स्वामी महाराजांचे शब्द खरे ठरतात. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामी माझ्या दारासमोरून जात असताना मी तुमचं घर स्वामींना दाखवलेलं आहे आणि ते तुमच्याकडे आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. जर तुम्ही सज्ज असाल तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा आणि हा संदेश 10 जणांना शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले. अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले, मन स्वामी नामात रंगू लागले. जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता नाही उरली. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणवू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष स्वामी सेवेत राहणे.
स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करणे, त्यामुळे स्वामी नामात तुम्ही कायम राहा. होय बाळा, निराश होऊ नको. चमत्कार होणार. चमत्कार हा शेवटच्या क्षणातही होणार आहे. जे तुम्हाला रडवून निघून गेले त्यांच्यासाठी झुरत बसण्यापेक्षा जे तुमच्यासाठी झुरत आहे तुम्ही त्यांच्याकडे बघा. माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस माझ्या लेकरा, असं मी केव्हा म्हणेल जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील की समोरच्याचं मन दुखणार नाही ना ह्याची काळजी घेशील, पण तुझे शब्द फुकट जात नाहीत ना याची पण जास्त काळजी घेशील. ज्याला तुझ्या शब्दांची किंमतच नाही अशांसमोर उगाचच वायफळ बोलणं सोड. आता शांत राहा, स्वतःची ऊर्जा वाढवा, ती नामस्मरणाने येते आणि तू माझा भक्त आहेस, तू नक्कीच यशस्वी होशील बाळा. हा माझा तुला आशीर्वाद आहे. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी स्वामींचं लाडकं बाळ आहे असे टाईप करा. बाळा, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो. सोनियाचा दिवस आज, प्रसन्न झाले स्वामीराज, बोलले पूर्ण कसे होईल तुझे काज, चिंता न करवी बोल श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्यासाठी संधी त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या मनातील आमच्याबद्दलचा विश्वास सागराप्रमाणे खोल आहे. कितीही संकटे आली तरी ते कधीच डगमगत नाहीत. चंदनाचे झाड ज्याप्रमाणे तोडल्यानंतरही स्वतःचा सुगंध द्यायला विसरत नाहीत, त्याचप्रमाणे माझे भक्त संकटातही माझ्यावरचा विश्वास कमी होऊ देत नाहीत. आणि हीच माझ्या भक्तांची खरी ओळख आहे. जर तुम्हीही खरे सच्चे स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. देव पावतो की नाही माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट असतात आणि आपल्याला एक उभारी भेटते. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर स्वामींचे नाव घेऊन स्वतःशीच संवाद साधा.
मला माहीत आहे की माझ्या स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल तीच योजना केली आहे. अशी स्वामींकडे प्रार्थना करा आणि बघा, एक वेगळीच शक्ती तुमच्यामध्ये संचारते आणि तुम्ही त्या संकटावरती मात करून पुढे जाल. होय बाळा, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू दे, थोडंसं तू धीर धर. काहीच अंतरावर तुला मी दिसेल. श्री स्वामी समर्थ नामाचा किनारा मिळाल्याशिवाय तुला राहणार नाही. फक्त मनापासून माझे नामस्मरण कर, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझंच बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. ज्या ठिकाणी स्वामींची मनापासून शक्ती केली जाते त्या ठिकाणी स्वामींची हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती कायम येत असते. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच येऊन आपल्या भक्तांना आधार देतात. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा. हिऱ्यांमुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत कळते. म्हणून कर्मावरती लक्ष द्या. शरीराने जरी स्वामी आपल्याला दिसत नसले तरी स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि स्वामी आपले कर्म पाहत आहेत आणि आपले कर्म चांगले असतील तर सदैव आपले रक्षण स्वामी करतील. हा स्वामींचा आशीर्वाद आपल्याला असा प्राप्त होतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. विचार न करता हा संदेश आपल्या मित्रजनांना शेअर करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज akkalkot निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.